मागच्या आठवड्याच्या तुलनेत नाशिक जिल्ह्यामध्ये नवीन लाल कांद्याचे बाजारभाव सुमारे चोवीस ते पंचवीस टक्क्यांनी वधारलेले दिसून येत आहेत. दुसऱ्या बाजूला जुन्या कांद्याचे बाजारभाव सोलापूर जिल्ह्यामध्ये सुमारे साडेनऊ ते दहा टक्क्यांनी वधारलेले दिसून येत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर या आठवड्याचा म्हणजे नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्याचा कांद्याचा तेजी मंदी रिपोर्ट काय आहे उन्हाळी आणि लाल कांद्याचं ते आपण बघणारच आहोत. या माहितीचा उपयोग तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुमच्या बाजार समित्यांमध्ये किंवा तुमच्या परिसरात जिथे तुम्ही कांदा विक्री करणार आहात किंवा तुम्हाला लागवडीचं नियोजन करायचं असेल त्यासाठी होणार आहे. त्यामुळे दर आठवड्याला आपण किमती तर सांगतच असतो, पण कांद्याचे तेजी मंदी रिपोर्ट आठवड्याला पंधरा दिवसांनी सांगत असतो. आता मला काही जणांनी प्रश्न विचारला आहे की नवीन लाल कांद्याचे डिसेंबरमध्ये बाजारभाव कसे राहतील आणि उन्हाळी कांद्याचे डिसेंबरमध्ये बाजारभाव कसे राहतील या संदर्भात व्हिडिओ करा. त्या संदर्भातला व्हिडिओ आपण आज सायंकाळी किंवा उद्या करणार आहोत. तो फक्त सदस्यांसाठीच असेल. त्यामुळे ज्यांना तो व्हिडिओ बघायचा असेल किंवा ज्यांना असे अनेक चांगले व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचे असतील त्यांनी इथे जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्ही सदस्य होऊ शकतात. जे चॅनलला नवीन आहे त्यांनी इथे हिरव्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंटचं, प्रतिक्रियांचं स्वागत आहे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे शुक्रवार, दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर अनेकांना जे ज्यांनी उन्हाळी कांदा साठवलेला आहे त्यांच्या मनात शंका आहेत आणि आता आपला कांदा विकला जाईल का किंवा कांदा घेणारच नाहीत असंही काहींना वाटतं आहे. उन्हाळी कांद्याची साठवणुकीतला जो कांदा आहे त्याची परिस्थिती बऱ्यापैकी जी आहे ती खराब झालेली आहे. पण ज्यांचा कांदा अजूनही टिकून आहे, चांगल्या दर्जाचा आहे, त्याला मात्र चांगले बाजारभाव मिळत आहेत. दक्षिणेकडे आजही उन्हाळी कांद्याला मागणी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पण ती राहील. याचं कारण असं सांगितलं जातं आहे की उन्हाळी कांद्याची जी विशेषतः हॉटेल व्यावसायिक जे आहे त्या परिसरामध्ये ते तिथं जे पेस्ट करतात किंवा त्याची ग्रेव्ही करतात त्यासाठी उपयोग होतो. लाल कांद्याचा मात्र तिथं तसा उपयोग होत नाही, कारण ही जी ग्रेव्ही आहे त्याची चव आणि रंग लाल कांद्यामुळे बदलतो. लाल कांद्यामुळे ती ग्रेव्ही काळपट होऊ शकते. उन्हाळी कांद्याचं मात्र तसं नाही आहे. त्यामुळे अगदी उशिरापर्यंतसुद्धा ज्यांचे अगदी कांदे राहिलेले होते ते दरवर्षी जानेवारी फेब्रुवारीपर्यंत ते विकतात, पण दर मात्र आता फार मिळणार नाही अशी अपेक्षा आहे. मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यामध्ये दर फार वाढणार नाही, पण टिकून राहतील आणि वाढले तर थोडेसे वाढतील असं मी सांगितलं होतं. आता हा आठवडा संपतोय आणि महिनाही संपतोय, तर ते थोडंसं बऱ्यापैकी खरं ठरताना दिसतंय. मेंबरशिपसाठीचा जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये पंधरा नोव्हेंबर नंतरचे दोन्ही आठवडे म्हणजे नोव्हेंबरचा तिसरा आणि चौथा आठवड्यामध्ये कांद्याचे बाजारभाव सरासरी काय राहतील, तो अंदाज खरा ठरलेला आहे. साधारण नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के अंदाज किंवा ते विश्लेषण ते बरोबर आलं आहे असं तुम्ही जर मेंबर असाल तर तुमच्या लक्षात येईल. आता हे झालं उन्हाळी कांद्याच्या संदर्भात. या संदर्भात आणखी काही माहिती मिळाली तर सांगेनच. उन्हाळी कांद्याच्या संदर्भात किंवा जुन्या कांद्याच्या संदर्भात आणखी एक सांगतो की आता येणाऱ्या काळामध्ये एक मेसेज फिरतोय हवामान विभागाचा की पुन्हा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे आणि तो दक्षिणेकडे होऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये अगदी तुरळक ठिकाणी होऊ शकतो, पण त्याची फार असं म-, अजून सांगितलेलं नाही आहे, इशारा दिला नाही आहे. पण हा जो पाऊस जर झाला तर त्याचा परिणाम उन्हाळी कांद्याचे दर महाराष्ट्रामधले वाढण्यावर होऊ शकतात. अर्थात हे जर तरचे अंदाज आहे, प्रत्यक्ष मार्केट कसं राहील ते आपण बघूया. त्यानुसार तुम्ही विक्री करायची की नाही असा निर्णय घ्यावा. मी मागच्या दोन व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की उन्हाळी कांदा विकण्यासाठीचा हा गोल्डन पिरियड आहे, सकारात्मक किंवा योग्य काळ आहे असं सध्या तरी दिसतंय. आता आपण ठरल्याप्रमाणे राज्यामध्ये कांद्याची आवक आणि दोन आठवड्यांचं विश्लेषण आहे ते मी करीन, त्यानुसार तुम्हाला तुमच्या पुढच्या याचा अंदाज येऊ शकतो. मागच्या आठवड्यामध्ये होते सोळा ते तेवीस नोव्हेंबर आणि आता चोवीस ते तीस नोव्हेंबरपर्यंतचं हे विश्लेषण आहे. आज अठ्ठावीस तारीख आहे, आणखी दोन दिवस जायचे, म्हणजे साधारण हे सत्तावीस तारखेपर्यंतचे बाजारभाव माझ्याकडे आहेत. अहिल्यानगरमध्ये एक नंबर क्वालिटीचा कांदा, उन्हाळी कांदा मागच्या आठवड्यात सोळाशे होता, तो आता तेराशेवर आला आहे, अठरा टक्क्यांची घट झाली आहे या सगळ्या याच्यामध्ये. दोन नंबरचा क्वालिटीचा कांदा, उन्हाळी कांदा एक हजार पन्नासवरनं आठशे पन्नास आला आहे, एकोणावीस टक्क्यांची घट झालेली आहे. लोकल कांदा किंवा तिथला जो लाल कांदा येत असेल तो आठशे छप्पन्नवरनं सातशे आला, इथे अठरा टक्क्यांची घट आहे. आता सरासरी उन्हाळी कांद्याचे जे दर आहेत संपूर्ण जिल्ह्याचे सगळ्याच क्वालिटीचे ते आहे अकराशेवरनं एक अकराशे नऊवरनं अकराशे सदुसष्टवर आले, तिथं तीन टक्क्यांची घट आहे. आता लाल कांद्याच्या संदर्भात मात्र सकारात्मक वाढ आहे, साडे अठरा टक्क्यांची वाढ लाल कांद्याच्या बाजारभावात झाली आहे. मागच्या आठवड्यामध्ये सरासरी अकराशे बावन्न रुपये प्रति क्विंटल असे दर होते अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आणि आता ते तेराशे पासष्ट रुपये आहेत. येणाऱ्या काळामध्ये ते वाढते राहील असं मी मागे सांगितलेलं होतं. अकोला जिल्ह्यामध्ये उन्हाळी कांद्याचे दर एक हजार पंच्याण्णववरनं एक हजारवर आले, इथं आठ टक्क्यांची घट आहे. अमरावतीमध्ये उन्हाळी कांद्याचे दर जे आहेत ते बाराशे एकोणऐंशीवरनं आता तेराशे झालेले आहेत, इथे मात्र दीड टक्क्यांची वाढ आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अकराशे अठ्ठ्याहत्तरवरनं आठशे आले होते मागच्याच्या मागच्या आठवड्यात, या आठवड्याचं अजून आलेलं नाही आहे विश्लेषण. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एरवी उन्हाळी कांद्याला नेहमी भाव चढे असतात, इथे मात्र घट झालेली आहे. यावरनं तुमच्या लक्षात येईल की जिथे कांद्याचे बाजारभाव दोन आठवड्यापर्यंत अडीच तीन हजार होते तिथे आता ते आलेले आहेत सरासरी सतराशे रुपयांवर. मागच्या आठवड्यात होते अठराशे चोपन्न, या आठवड्यात आलेले सतराशे अठ्ठेचाळीस, साधारण सहा टक्क्यांची घट आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये उन्हाळी कांद्याने बऱ्यापैकी घट नोंदवलेली आहे. ती तब्बल पंधरा पॉईंट नऊ टक्के किंवा साधारण सोळा टक्क्यांची घट आहे. इथे मागच्या आठवड्यात नऊशे बावन्नवर आलेले होते सरासरी, आता ते आठशे एकवर आलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये ते आणखी कमी होऊ शकतात. त्यामुळे ज्यांनीच कांदा साठवला आहे त्यांनी अजूनही पुढचे दोन तीन दिवस हे विचार करू शकतात खरेदी विक्रीच्या न संदर्भात, विशेषतः जुन्या कांद्याचं. आता धाराशिवमध्ये नवीन लाल कांदा जो आहे तो बाराशे चौसष्टवरनं बाराशे अठ्ठ्याण्णववर गेला आहे. इथे साधारण तीन टक्क्यांची वाढ आहे. धुळे जिल्ह्यामध्ये जो उन्हाळी कांदा आहे बाराशे पन्नासवरनं अकराशे पन्नासवर आला, इथे आठ टक्क्यांची घट आहे. आणि लाल कांद्याच्या संदर्भात अजून तिथले चित्र स्पष्ट झालेलं नाही आहे. आता आपण बघूया जळगाव जिल्ह्यामध्ये उन्हाळी कांद्याचे दर बाराशे चारवरनं बाराशे वीस, इथे मात्र साधारण सव्वा टक्क्यांची वाढ आहे. लाल कांद्याचे दर दोन टक्क्यांनी वाढलेले आहेत, नऊशे सत्याहत्तरवरनं नऊशे शहाण्णवपर्यंत गेलेले आहेत. कोल्हापुरामध्ये एक हजारवरनं नऊशे तेवीसवर आलेले आहेत उन्हाळी कांद्याचे दर आणि सात टक्क्यांची घट आहे. मुंबईच्या बाजारामध्ये उन्हाळी कांद्याचे दर मात्र वाढलेले आहेत, तेराशे पंधरावरनं तेराशे चोपन्नवर गेले, तीन टक्क्यांची वाढ आहे. नागपूरमध्ये तिथला स्थानिक जो कांदा आहे तो साधारण पाच पॉईंट आठ टक्क्यांनी वाढून बावीसशे पंच्याहत्तरवरनं एकवीसशे चौवेचाळीसवर गेलेला आहे. उन्हाळी कांदा आता अठराशे रुपयांवर आलेला आहे, त्या वाढ घट कळू शकलेलं नाही. आणि लाल कांद्याचे दर चौदाशेवरनं तेराशे पंच्याहत्तरवर गेलेत, इथे साधारण दोन पॉईंट सहा टक्क्यांची घट आहे. पांढरा कांदा मात्र दोन हजार शेहेचाळीसवरनं दोन एक हजार आठशे नव्याण्णव म्हणजे सात टक्क्यांची घट आहे. हे पण आपण मागे सांगितलेलं होतं. आता नाशिक जिल्ह्यातलं महत्त्वाचं बघूया. नाशिक जिल्ह्यामध्ये लाल कांद्याची नवीन लाल कांद्याचे जे बाजारभाव आहेत ते चोवीस पॉईंट नऊ किंवा पंचवीस टक्क्यांनी वाढलेले आहेत आणि ते सोळाशे एकोणसत्तरपर्यंत झालेले आहेत, तेराशे छत्तीसवरनं. पोळ कांद्याचे सरासरी दर जे आहेत ते आता पंचवीसशे एक्क्याऐंशी आहे आणि साधारणपणे उन्हाळी कांद्याचे जे बाजारभाव आहे ते बाराशे तेहतीसवरनं आता नऊशे एक्क्याण्णववर आलेत, म्हणजे साधारण हजाराच्या खाली आलेले आहेत आणि ते एकवीस पॉईंट दोन टक्के झालेले आहेत. याच्याबद्दल मी तुम्हाला कल्पना दिलेली होती. पुणे जिल्ह्यामध्ये उन्हाळी कांद्याचे जे दर आहेत पंधराशे आठ चौ चौऱ्याऐंशीवरनं चौदाशे सतरा आलेले आहेत, दहा टक्क्यांची घट आहे. स्थानिक कांदा सहा टक्क्यांनी घटलेला आहे, अकराशे एकवीसवरनं एक हजार त्रेपन्न. लाल कांद्याची अजून तिथे फार म्हणावी तशी नो नोंद झालेली नाही आहे.
सांगलीमध्ये लोकल कांदा बाराशे वीसवरनं अकराशे सत्त्याऐंशीवर तिथं दोन पॉईंट सात टक्क्यांची घट आहे. साताऱ्याचं मला अनेकांनी विचारलं होतं म्हणून मी सांगतो, तिथला लोकल कांदा पंधराशे रुपये भाव टिकून आहे. उन्हाळी कांदा चौदाशे एकोणनव्वदवरनं चौदाशे पन्नासवर आलेला आहे सरासरी. इथे साधारण दोन पॉईंट सात टक्क्यांची घट आहे. लाल कांद्याचे मागच्या आठवड्याचे दर पंधराशे रुपये होते, या आठवड्याचे अजून समजायचे आहेत, त्या संदर्भातलं विश्लेषण बघूया. पण मागच्याच्या मागच्या आठवड्यात अकराशेवरनं ते पंधराशेपर्यंत पोहोचलेले आहे, तिथे वाढ आहे. आता सोलापूरमध्ये मी उन्हाळी कांद्याचं जे सांगितलं नऊशे बावन्नवरनं एक हजार चौवेचाळीसपर्यंत उन्हाळी कांदा पोहोचलेला आहे. जवळपास इथे नऊ पॉईंट सात टक्क्यांची वाढ आहे. लाल कांदा तीन पॉईंट चार टक्क्यांची किंवा साडेतीन टक्क्यांची वाढ आहे आणि नऊशे चौवेचाळीसवरनं नऊशे शहात्तरपर्यंत तो पोहोचलेला आहे. पांढरा कांदा मागच्या आठवड्यात तेराशे अठ्ठ्याऐंशी होता, या आठवड्यातले अजून बाजारभाव समजलेले नाही आहेत. ठाणे जिल्ह्यातला आपण बघूया. ठाणे जिल्ह्यामध्ये मागच्या आठवड्यात सोळाशे वीस होतं, या आठवड्याचं अजून समजलं नाही आणि तेराशे ऐंशी होते शनिवारपर्यंत. एक नंबर क्वालिटी, दोन नंबर क्वालिटीचे दर. आता सगळ्या महाराष्ट्रातली सरासरी गृहीत धरता मागच्या आठवड्यात तेराशे सदोतीस होती, या आठवड्यात बाराशे पंच्याण्णव आहे. म्हणजे सरासरीनं साधारणपणे जे आहे ते दर एक चाळीस रुपयांनी कमी झाल्याचं दिसतं. मागच्याच्या मागच्या आठवड्यात साधारण तेराशे पंधरा रुपये दर होते, ते मागच्या आठवड्यात वाढले. या आठवड्यात मात्र पुन्हा मागच्या आठवड्याचाच ट्रेंड आहे असं महाराष्ट्रामध्ये दिसून येतंय. लाल कांद्याचे दर वाढत आहेत, स्थिर आहेत, ते थोडेसे वाढतील, त्या संदर्भातला मागे व्हिडिओ केलेला होता. उन्हाळी कांद्याचे दर मात्र आता स्थिर राहून आता ते घसरणीकडे चाललेले आहेत. यानुसार आपण हे सगळं नोंद घ्यावी आणि त्यानुसार पुढचा निर्णय घ्यावा. तोपर्यंत जोडून राहा. व्हिडिओ आवडला असल्यास पुन्हा एकदा विनंती की इथं तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद.